KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
इथे सगळ्या आजूबाजूला उभ्या असलेल्यांना पाहू द्या. थोडस मोकळी जागा करून द्या, आजूबाजूला थोडस ढिल्ली जागा करून द्या. मंडपवाल्यांना विनंती आहे की महिलांकडच्या बाजू.
इडापिडा टळो आणि बळीराजाचे राज्य येवो. अजून सुद्धा आपली महिला आपल्या भावाला ओवाळताना हीच म्हणते, म्हणून आपण काय करतोय, बळीराजाचं पूजन. दोघांनी वरिले परस्पर मने.
त्यानंतर एकमेकांना पुष्पगुच्छ देऊन या विवाह सोहळ्यासाठी त्या शुभेच्छा द्याव्यात.
असंच एकत्र पकडा दोन्ही. हा दोघं पण समोर या.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरूम शहरातील श्रीराम मंगल कार्यालय येथे. आज श्रीराम मंगल कार्यालय येथे शिवधर्म विवाह पद्धती सोहळा संपन्न होत आहे. मुरूम शहरातील सावंत परिवाराच्या वतीने अ, शिवधर्म पद्धतीने विवाह सोहळा संपन्न झालेला आहे आणि या विवाह सोहळा प्रसंगी एक आगळा वेगळा विवाह सोहळा आज मुरुमकरांना पाहायला मिळाला. प्रथमतः मुरुम शहरातून घरातून म्हणजे जे वाजत गाजत जे मिरवणूक झालं, एक शेतकरी राजाचा बैलगाडा बैलगाडीतून म्हणजे वरा वधूवरांचा बैलगाडीतून मिरवणूक मंगल कार्यालयापर्यंत काढण्यात आलं व त्याचबरोबर याच दिवशी म्हणजे एकवीस मे रोजी आज म्हणजे शेतकऱ्यांचा मित्र जो बै बैलाला शेतकऱ्याचा मित्र म्हटलं जातं त्या बैलांचा वाढदिवसही आज साजरा करण्यात आला व त्याचबरोबर वरांच्या आई वडिलांचाही लग्नाचा वाढदिवस आजच्याच रोजी असल्याने आजच्या रोजी म्हणजे एकवीस मे रोजी म्हणजे कुठल्याही प्रकारचा मुहूर्त न पाहता आज सावंत परिवाराच्या वतीने आज अ, बैलाचा वाढदिवस व त्याचबरोबर आई वडिलांच्या लग्नाचा वाढदिवसाचा औचित्य साधून आज मुकुल आणि भाग्यश्री अ, विवाह बंधनात अडकलेले आहेत व त्याच पार्श्वभूमीवर आज आपण मुकुलशी अ, बातचीत करूया. मुकुल, आज तुमचं विवाह जे अ, शिवधर्म पद्धतीने विवाह सोहळा झालेला आहे, म्हणजे एक अनिष्ट रूढी परंपराला फाटा देत हे तुमचा विवाह सोहळा पार पडलेला आहे, याबाबत आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर्व महापुरुषांचे विचारधारा जप जोपासण्यासाठी आणि परिवर्तन घडवण्यासाठी समाजामध्ये या लग्न सोहळ्याचं आयोजन केलं.
अ, शिवधर्म पद्धतीबद्दल काय माहिती तुम्हाला?
महापुरुषांच्या विचाराचा वारसा जोपासण्यासाठी आपण त्या अभ्यासक्रम पण आपला आहे त्यांच्याबद्दल, त्याच्यामुळे आपण ते कर्मकांडपासून विरहित सोहळा करण्यासाठी हा शिवधर्म सोहळा आपण आयोजन केलं.
ताई, तुम्ही काय बोलता?
तर अनिष्ट रूढी परंपरेला फाटा देत व गेल्या अनेक वर्षापासून जो शिवधर्म विवाह पद्धती सोहळा म्हणजे अ, अडगळीत पडलेला आहे, त्या शिवधर्म विवाह पद्धती सोहळ्याला परत एकदा सावंत परिवाराच्या वतीने उजाळा देण्याचा प्रयत्न आज सावंत परिवाराकडून झालेला आहे. आणि या विवाह प्रसंगी हजारो नागरिक या विवाह प्रसंगी उपस्थित राहून विवाह म्हणजे विवाहामध्ये अ, व- वधूवरांना आशीर्वाद दिलेला आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत मोहन जाधव आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. जाधव साहेब, काय अ, शिवधर्म विवाह पद्धती सोहळा म्हणजे नेमकं काय?
मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी अ, महिलांचा मान सन्मान व्हावा, त्याचबरोबर कर्मकांड, होम हवन या थोतांड गोष्टींना लाथाडून खऱ्या अर्थानं जो हिंदू धर्म ओरिजिनल आहे मूळ त्या विचारांना अभिप्रेत करूनच त्याची पुढे वाटचाल करून शिवधर्म हा विवाह अवलंबला आणि त्या माध्यमातून अ, सर्वसामान्यांना हा स्वतःचा विवाह सोहळा आनंदाने पाहता यावा या हेतूनेच या शिवधर्म पद्धतीने हा विवाह सोहळा या ठिकाणी आम्ही आयोजित केला आहे.
म्हणजे तुम्ही पाहू शकता इथं या विवाह सोहळ्यामध्ये म्हणजे कुठल्याही वेद पुराणाचं अ, सहायता न घेता बळीराजाचं पूजन करून व त्याचबरोबर आपल्या शेतामध्ये पिकणाऱ्या धान्याचं पूजन करून व विविध महापुरुषांना पूजन करून आज रोजी शिवधर्म पद्धतीने विवाह सोहळा पार पडलेला आहे. आणि मुळात हिंदू धर्मातील जे वेद आहेत त्यांना फाटा देत शिवधर्म पद्धतीने म्हणजे अनिष्ट अ, अनिष्ट रूढी परंपराला फाटा देत सावंत परिवाराच्या वतीने हा शिवधर्म अ, पद्धतीने विवाह सोहळा अगदी थाटामाटात संपन्न झालेला आहे. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.